शुक्रवारी दुपारी कर्नाटक विधानसभेत अभूतपूर्व गोंधळ पाहायला मिळाला. सत्ताधारी काँग्रेसने राज्यातील मुस्लिम समाजाला सार्वजनिक कंत्राटांसाठी 4% आरक्षण असलेले विधेयक मंजूर केलं. यामुळे विरोधी पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी निषेध व्यक्त करत कागदपत्रे फाडली. भाजप नेत्यांनी सभापतींच्या टेबलवर चढून गोंधळ घातला. हे विधेयक असंवैधानिक असल्याचे सांगितले. तसेच सरकार हनी ट्रॅपच्या प्रकरणापासून लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा केला. विधानसभेतील गोंधळानंतर काँग्रेस सरकारने भाजपच्या 18 आमदारांना 6 महिन्यासाठी निलंबित केलं आहे. कर्नाटक सरकारचे मुस्लिम आरक्षण विधेयक आणि हनी ट्रॅप प्रकरण नेमकं काय आहे, भाजपच्या निलंबित आमदारांचा काय आक्षेप होता, याची स्टोरी मी तुम्हाला आज सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा. कर्नाटक विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने सार्वजनिक कंत्राटांमध्ये मुस्लिम धर्माच्या लोकांसाठी 4% आरक्षण देणारे बिल सादर केलं. कर्नाटक सरकारचे हे बिल आणण्यामागचे उद्दिष्ट मुस्लिम समुदायाला सरकारी कंत्राटांमध्ये आरक्षण देऊन त्यांचा आर्थिक आणि सामाजिक विकास साधणे, तसेच सरकारी निविदा व कंत्राट प्रक्रियेत मुस्लिम व्यावसायिकांना कंत्राटदारांना सहभागी करून घेणे हे आहे. त्यामुळे राज्य सरकारचे बांधकाम कंत्राटे, पुरवठा करार, सेवा कंत्राटे आणि सार्वजनिक क्षेत्रातील निविदा मुस्लिम समाजातील व्यक्तींना मिळतील, ज्यामुळे अल्पसंख्याकांमधील बेरोजगारीचे प्रमाण कमी होईल. कर्नाटक सरकारने या विधेयकाचा आधार संविधानाच्या अनुच्छेद 15(4) आणि 16(4) अंतर्गत राज्य सरकारला प्रदान केलेल्या विशेष तरतुदींचा घेतला आहे. काँग्रेसच्या siddaramaiah सरकारचे म्हणणे आहे की कर्नाटकात मुस्लिम समुदायाची लोकसंख्या सुमारे 13% आहे आणि त्यांचे सामाजिक आर्थिक मागासलेपण दूर करण्यासाठी हे पाऊल उचललं गेलं आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी या विधेयकाला कडाडून विरोध केला असून ते विधेयक धर्मनिरपेक्षतेच्या विरोधी असल्याने इतर समाजांवर अन्याय करणारे असल्याचे सांगितले. हे विधेयक सादर केल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी विधानसभेत अभूतपूर्व गोंधळ घालायला सुरुवात केली. त्यांनी विधानसभेच्या मध्यभागी धाव घेत अध्यक्षांच्या व्यासपीठावर चढले व तेथे असलेले अधिकृत कागदपत्रे फाडले आणि अध्यक्षांच्या खुर्चीवर ते कागद फेकले. या प्रकारानंतर भारतीय जनता पक्षाच्या 18 आमदारांना 6 महिन्यासाठी निलंबित केलं गेलं आहे. भाजपच्या आमदारांचे हे निलंबन विधानसभा अध्यक्ष UT Khader यांनी कर्नाटक सरकारचे कायदा आणि संसदीय कामकाज मंत्री HK Patil यांनी मांडलेल्या ठरावानंतर केले. मात्र त्यांच्या निलंबनाचे दुसरे एक कारण सांगितलं जातं, ते म्हणजे भाजपा आमदारांनी काँग्रेसवर कथित हनी ट्रॅप घोटाळ्याचे आरोप केले आहेत. आमदारांचं हे निलंबन कर्नाटक विधानसभा प्रक्रिया आणि आचारसंहिता नियम 348 अंतर्गत करण्यात आले आहे, ज्यामुळे 18 आमदारांना 6 महिन्यासाठी विधानसभेच्या कामकाजात भाग घेता येणार नाही. निलंबन झाल्यानंतर जे आमदार स्वतःहून बाहेर पडले नाहीत त्यांना सुरक्षा रक्षकांनी खांद्यावर उचलून घेत बाहेर काढले. दरम्यान याच गोंधळात कर्नाटकातील siddaramaiah यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेस सरकारने मुस्लिमांना 4% आरक्षण देणारे हे विधेयक मंजूर केलं. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी असा दावा केला की हनी ट्रॅप घोटाळ्यामागे सत्ताधारी काँग्रेस पक्षाचा हात आहे. काँग्रेस राजकीय षडयंत्र खेळत असून ब्लॅकमेलिंगसाठी याचा वापर केला जात आहे. विशेषतः भाजपचे विरोधी पक्षनेते R Ashok यांनी काँग्रेसवर टीका करत या प्रकरणाची CBI तसेच न्यायालयीन चौकशीची मागणी केली.
तर सहकार मंत्री के. एन. राजन्ना यांनी स्वतः विधानसभेत खुलासा केला की 48 व्यक्ती या हनी ट्रॅप प्रकरणात अडकल्या आहेत, ज्यात मंत्री, आमदार, न्यायाधीश आणि वरिष्ठ अधिकारी यांचा समावेश आहे. त्यामुळे भाजप नेत्यांनी हातात सीडी धरून त्या सीडी ब्लॅकमेलिंग आणि फसवणुकीचे साधन असल्याचे सांगितले. भाजपा आमदार भरत शेट्टी म्हणाले की हनी ट्रॅप घोटाळ्यावर चर्चा करण्याऐवजी मुख्यमंत्री 4% मुस्लिम विधेयक सादर करण्यात व्यस्त होते, म्हणून आम्ही निषेध केला. याच दरम्यान सरकारी आमदारांनीही कागदपत्रे फाडली आणि ते आमच्यावर फेकली. आम्ही कोणाचेही नुकसान केले नाही. विरोधकांनी म्हणजेच भाजपने नंतर राज्यपाल थावरचंद गहलोत यांच्याकडे याचिका दाखल केली आणि त्यांना विधेयक मंजूर न करण्याची विनंती केली आहे. तसेच भाजप सदस्य सी. टी. रवी म्हणाले की संविधानात धर्मावर आधारित आरक्षणाची तरतूद नाही. बी. आर. आंबेडकर आणि सरदार वल्लभभाई पटेल सारख्या नेत्यांनी संविधान सभेत याला विरोध केला होता. तुमच्याकडे आरक्षणाचे समर्थन करण्यासाठी लोकसंख्या आणि मागासलेपणाचा डेटा आहे का? मुस्लिमांमधील मागास समुदायांना आरक्षण देण्यात आम्हाला काही हरकत नाही, परंतु संपूर्ण धार्मिक गटाला आरक्षण देता येणार नाही, असे ते म्हणाले. काँग्रेस सदस्य बी. के. हरिप्रसाद म्हणाले की विधेयकाचा आत्मा समजून घेण्यासाठी संविधानाचा आत्मा आणि मूलभूत अधिकार समजून घेणे आवश्यक आहे. तर अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री siddaramaiah म्हणाले की 2022मध्ये भाजप सरकारने जाहीर केलेल्या मानव विकास निर्देशांकात मुस्लिमांसाठी आरोग्य, शिक्षण, गृहनिर्माण आणि इतर निकषांमध्ये सामाजिक आर्थिक निर्देशांक कमी असल्याचे स्पष्टपणे दिसून आले आहे. तसेच त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा संदर्भ देत सांगितले की मुस्लिम समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे आणि त्यांना नागरी सेवेत पुरेसे प्रतिनिधित्व नाही. विरोधी पक्ष भाजपने आरोप केला की हनी ट्रॅप घोटाळ्यावर चर्चा करण्याऐवजी मुख्यमंत्री महोदयांनी 4% मुस्लिम कोटा विधेयक सादर केले, जे धर्माच्या आधारावर भेदभाव करते आणि संविधानाच्या समानतेच्या तत्वाविरुद्ध आहे. दरम्यान सत्ताधारी काँग्रेस सरकारने स्पष्ट केले की 4% मुस्लिम कोटा विधेयक हे राज्यातील अल्पसंख्याकांसाठी सामाजिक न्याय आणि आर्थिक संधी सुनिश्चित करण्याच्या दिशेने एक पाऊल आहे. एकंदरीत कर्नाटक विधानसभेत झालेला गोंधळ, मुस्लिमांना आरक्षण आणि भाजपा आमदारांचे निलंबन याविषयी तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून जरूर कळवा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.